आज खूप कंबर दुखतीये.
कंबरदुखीला अजिबात हलक्यात घेऊ नका, नाहीतर हळूहळू ही कंबरदुखी सायटिकामध्ये रूपांतरित होईल आणि मग संपूर्ण पायाचा त्रास चालू होईल.
मग याच्यावर कायमचा कुठला उपाय नाहीये का?
नक्कीच आहे. प्राचीन काळी आपल्या देशातल्या ऋषींनी असे दोन पॉइंट शोधून काढले होते की ज्यांना दाबल्या दाबल्या कंबरदुखी आणि सायटिकावर लगेचच मोठा फायदा मिळतो.
नेमके कुठे असतं ते चमत्कारिक पॉइंट?
ज्या ठिकाणी आपले दोन नितंब एकत्र येतात त्याच्यावरती एका हाताची चार बोटं आणि दुसऱ्या हाताची तीन बोटं अशी सात बोटं ठेवा. त्यानंतर आपल्याला सापडेल कमरेच्या वेदना लगेच थांबवणारा पॉइंट, ज्याचं नाव आहे P23. आता या ठिकाणी अंगठा ठेवून 1 मिनिटासाठी गोलाकार बोट फिरवत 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 दाबा. कमरेच्या वेदना लगेचच कमी होतील.
हा पॉइंट दाबल्याने सायटिकाचा पण त्रास थांबेल का?
नाही, नीट ऐका. आता मी सांगतोय सायटिकाच्या वेदना थांबवणारा पॉइंट. आपल्या माकड हाडावर एक बोट ठेवा आणि त्याच्यावर दोन बोटांना मुडपून 1 मिनिटासाठी व्यवस्थित प्रेस करा. सायटिकाने दबलेल्या नसा लगेचच मोकळ्या होतील.
सर, आज तुम्ही खूपच छान माहिती दिलीत. मी आज तुमची खूप आभारी आहे.
आभार माझे नाही, पहिले आभार आयुर्वेदाचे माना आणि दुसरे आभार त्या जीवन ऊर्जाचे माना, ज्यांनी हा व्हिडिओ बनवला आहे.